नमस्कार. आज आपण फलज्योतिष हा अभ्यासक्रम सुरू करत आहोत. फलज्योतिष हा एक ज्योतिषशास्त्रातलाच भाग आहे. पत्रिकेवरून आपण ज्यावेळेला भविष्य बघतो त्यावेळेला जे भविष्य सांगितलं जातं त्याला फल म्हणतात आणि पत्रिकेवरून जे भविष्य सांगितलं जातं त्या पद्धतीला फलज्योतिष म्हणतात. तर हा भाग जो आहे फलज्योतिषाचा, ह्याची सुरुवात आज आपण करीत आहोत. आता फलज्योतिष, अंकज्योतिष, हस्तसामुद्रिक हे सगळे जे पाचही विषय तुम्ही निवडलेले आहेत त्यापैकी आज हा फलज्योतिषाचा भाग फक्त होईल. दर दिवशी एक एक विषय घेतला जाईल हे मी कालच तुम्हाला सांगितलेले आहे. यामध्ये आता फलज्योतिषामध्ये जरी आपल्याला विचार करायचा म्हटलं किंवा उद्या हस्तसामुद्रिक किंवा ह्याच्यात, तर ग्रह, आकाश, ब्रह्मांड हे सर्व विषय सुरुवातीला कॉमनच असणार आहेत. त्यामुळे आपण आधी बघूया की ब्रह्मांड म्हणजे काय. आपल्याला नेहमी प्रश्न पडतो की आपण नेमके कुठून आलो, आपलं अस्तित्व काय, आपण कोण या एवढ्या पसाऱ्यामध्ये. तर उघड आहे की आपण ह्या ब्रह्मांडाचाच एक हिस्सा आहोत. बेशक आपण खूप छोटं अस्तित्व आहे आपलं, ज्याला आपण नेहमी म्हणतो की धुलीकण. आणि मग ह्या ब्रह्मांडामध्ये आपलं अस्तित्व अगदी नगण्य जरी असलं तरी तितकं ते नगण्य नाही आपल्याला वाटत असलं तरी, कारण ह्या ब्रह्मांडाचा एक हिस्सा आपण आहोत. म्हणजेच आपल्याशिवाय पुन्हा हे ब्रह्मांड पूर्ण होत नाही. म्हणून तर ही म्हण आहे, पिंडी ते ब्रह्मांडी, ब्रह्मांडी ते पिंडी. याचं म्हण म्हणताना सगळा अर्थ का लक्षात येत नाही आपल्या? तर ब्रह्मांडात काय काय आहे हे आपण जाणून घेतलं की आपल्याला समजेल आपल्यात पण काय काय आहे. आपल्यात तर आहे, मी तुम्हाला सांगितलं पंचमहाभूतांपासून आपली निर्मिती आहे. पृथ्वी म्हणजे भूमी, नेहमी म्हणतात ना मातीतून आपण जन्माला आलो, ती माती. पृथ्वी, आप, आप म्हणजे पाणी, आपल्या शरीरात पाणी आहे भरपूर. पृथ्वी, आप, तेज, तेज म्हणजे अग्नी, आपल्या शरीरात ऊर्जा आहे त्याला तेज म्हणायचं. ही ऊर्जा आपल्याला ब्रह्मांडातूनच मिळते.
वायू म्हणजे हवा, आपण श्वासोश्वास करतो, आणि आकाश, ह्या सगळ्या वायुमंडळात आपलं एक अस्तित्व आहे. आपण हिंडतो, फिरतो, बोलतो. मग ह्या सगळ्याचा आपण एक भाग आहोत, या पंचमहाभूतांपासून बनलेलो. तर आपण वेगळे कसे असू ब्रह्मांडापेक्षा? मग आता हे ब्रह्मांड नेमकं निर्माण केलं कोणी? तर मला असं वाटतं की तुम्हाला याच्याबद्दल थोडी माहिती नक्कीच आहे की ब्रह्मदेवानी सृष्टी निर्माण केली, म्हणजेच ब्रह्मदेवानी ब्रह्मांड निर्माण केलं. ब्रह्मांड निर्माण केलं म्हणजे काय केलं? हे सर्व विश्व निर्माण केलं म्हणजे काय केलं? त्यातच हे ग्रहगोल, हे वृक्षवल्लरी, हे प्राणी मात्र, नद्या, सागर, निसर्गपूर्ण ह्या सगळ्याची निर्मिती फक्त एका ओम या शब्दातून आहे, या स्वरातून आहे. शब्द सुद्धा नाही, हा स्वर आहे, ओम. आणि म्हणूनच ओमला इतकं महत्व आहे. आपण ज्या वेळेला श्वासोश्वास करतो त्यावेळेला आपल्या नकळत आपण ओम म्हणत असतो. आता ह्या ब्रह्मांडाशी असं आपलं नातं आहे म्हटल्यानंतर ते समजून घेताना आपल्याला जायचं हे खूप पाठीमागे. मी याच्या आधीच आपल्याला सांगितलं की मानवाने हे सर्व आपल्या निरीक्षण शक्तीच्या जोरावर, आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर शोधून काढलं. त्याला पहिल्यांदा दोनच गोल माहिती होते, सूर्य आणि चंद्र. ही सूर्य आणि चंद्र ही नावं सुद्धा माहिती नव्हती, किंवा हे ग्रहगोल आहेत असंही माहिती नव्हतं. हे तर नाव त्यांनी दिलं, मानवाने दिलं, हे ग्रहगोल, सूर्य चंद्र. तर सूर्यचंद्र नेमके आहेत कुठे? प्रगती करता करता जेव्हा खगोलशास्त्र निर्माण झालं, अर्थात खगोलशास्त्र एका दिवसात नाही निर्माण झालं. आपल्या ऋषीमुनींनी अनेक गोष्टी शोधून काढल्या, त्याचंच रूपांतर खगोलशास्त्रात होताना आपल्या अनेक शास्त्रज्ञांनीही अलीकडच्या काळात जे शोधून काढलं तिथे आता आपण मुक्कामाला पोहोचणार आहोत, आणि ते म्हणजे आकाशगंगा. आता हा काय आणखी प्रकार असं तुम्हाला प्रश्न पडेल, आकाशगंगा म्हणजे. तर अब्जावधी तारे चमचमणारे आकाशात आहेत आणि त्याचा एक समूह आहे. समूह एक नाही, अनेक आहेत. आणि हे अब्जावधी तारे, या अब्जावधी आकाशगंगा कोणी शोधून काढल्या तर खगोलशास्त्रज्ञांनी शोधून काढल्या. कशाच्या आधारे? तर टेलिस्कोपच्या आधारे. अशा या आकाशगंगेमधले आपली आकाशगंगा, जिला मंदाकिनी नाव आहे, मिल्की वे, आणि अँड्रोमेडा, या दोन आकाशगंगांचं तुम्हाला मी इथे फोटो दाखवत आहे. या फोटोमध्ये आपल्याला आपली आकाशगंगा तुम्ही बघत असाल तर लांबट गोल अशी दिसते आहे ना, यातच आपली सूर्यमालिका आहे. तसे पाहिलं तर अनेक सूर्य अंतराळात आहेत, पण आपला हा सूर्य, हो आपला हा सूर्य, आपली सूर्यमालिका, कारण अनेक सूर्य आहेत. आता आपण अभ्यास करणार तो आपल्या सूर्यमालिकेचा करणार आहोत. ह्याच्याबद्दल आपण जाणून घेताना सूर्य हा एक तारा आहे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. त्याला ज्योतिषामध्ये ग्रह संबोधलं गेलं, ते का, कसं, याचा अभ्यासात पुढच्या तुम्हाला खुलासा होणारच आहे. आज तुम्ही एवढंच लक्षात घ्या की सूर्य हा स्थिर आहे आणि पृथ्वी मात्र त्याच्याभोवती फिरते आहे. आपल्याला जरी असं दाखवलं गेलं असलं तरी सूर्य पूर्वेकडे उगवतो, मग तो दिवसभरात संध्याकाळपर्यंत पश्चिमेकडे येतो, मग रात्री तो लुप्त पाहून परत पृथ्वीच्या उरलेल्या अर्धा भागात जातो आणि परत पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या वेळेला तो पूर्वेकडे असतो. हा एक भासमार्ग काढलेला आहे ज्योतिषामध्ये. ज्योतिष मुळात एक गणित आहे आणि हे गणितच आपल्या पूर्वजांनी, पूर्वाचार्यांनी, ऋषीमुनींनी बनवलेलं आहे. या गणिताच्या आधारेच शास्त्रज्ञांनी शोध लावलेले आहेत आणि म्हणूनच ह्या गणितावर आधारलेलं हे ज्योतिष हे एक शास्त्र निरीक्षण, प्रयोग, नियम, अनुमान आणि शेवटी पुन्हा निर्णय किंवा सिद्धांत आपण म्हणतो, यापर्यंत पोहोचून शास्त्र स्वरूपात आपल्या पुढे आलेलं आहे. हे आपण जाणून घेतलं पाहिजे, त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. बऱ्याच जणांचा ज्योतिष या गोष्टीवर विश्वास नसतो, पण मी तुम्हाला सांगते की तुम्ही आता शिकताना तुम्हाला हे पटत जाणार की हा हे गणित आहे, ही उगीचच कुठलीही भाकड कल्पना नाही.
तर ह्या गणितामध्ये ग्रह गणित आहेत. आता हे ग्रह कुठले तर तुम्हाला ऐकून माहिती असेल. बुध असतो, शुक्र असतो. शुक्राची चांदणी तुम्ही पाहिलेली आहे, तर हा शुक्र पण एक ग्रह आहे. बुध आहे, बुद्धीचा कारक बुध आहे. गुरु आहे, बृहस्पती. मंगळ आहे, आपल्याला माहिती आहे मंगळ असतो मुलीला मुलाला वगैरे, इथपर्यंतच मंगळाची ओळख आहे तुमची कदाचित. तर मंगळ ही एक ग्रह आहे. हा भौम म्हणजे भूमीचा कारक असाही आहे. आता ही प्रत्येकाची माहिती आपण वेगळी घेणार, पण जसं शुक्राची चांदणी प्रत्यक्ष शुक्राचार्य, बुध, गुरु, शनी. शनी सर्वांना माहीत आहे, त्याहीपेक्षा शनीच्या साडेसातीची तुम्हाला सगळ्यांना म्हणजे आपल्याला सगळ्यांनाच भीती वाटते, पण तशी भीती बाळगायचं काही कारण नाही. हे जेव्हा तुम्ही ज्योतिष पूर्ण जाणाल त्यावेळेला तुम्हाला नक्कीच खात्री पटेल की शनी हे न्यायकारक आहेत. त्याची शनीची साडेसातीची भीती बाळगायचं काही एक कारण नाही. आता आपण बघूया की ह्या आपल्या आकाशगंगेमध्ये ही सूर्यमालिका आहे, त्याचा फोटोही मी तुम्हाला दाखवते आहे. तर आता ह्या ह्याच्यात नक्षत्र, काल मी तुम्हाला सांगितलं की आधी मानव जेव्हा पटांगणात झोपत होता आणि वर चमचमणारे तारे बघत होता, त्यावेळेला काही तारकापुंज तो बघत होता, त्याला एक आकार देत होता आणि मग त्यात त्याला कुठे सिंह दिसत होता, कुठे बैल दिसत होता, कुठे मासे दिसत होते, कुठे खेकडा दिसत होता. त्याप्रमाणे राशींची नावं त्यांनी पाडली, त्यांनी राशीची कल्पना केली. आणि खरं आहे, राशी आहेत या काल्पनिक आहेत. त्या राशींच्या चिन्हांवर, आकारावर अवलंबून आहेत, पण हे प्रत्यक्षात आकाशात आहेत असे तारकापुंज. आणि जसा सूर्य हा तारा आहे तसे हे तारेही स्थिर आहेत. मग फिरताय कोण? तर फिरतात ग्रह. पृथ्वी पण आपली ग्रहापैकीच एक आहे आणि पृथ्वी तर फिरते आहे, आधी स्वतःभोवती नंतर सूर्याभोवती. हे सगळेच ग्रह आधी स्वतःभोवती फिरतात आणि स्वतःभोवती फिरत फिरत सूर्याभोवती फिरतात. पृथ्वीचा उपग्रह जो चंद्र आहे त्याला या ग्रहमालिकेत फार महत्त्वाचं स्थान आहे. चंद्र हा आकाराने लहान असला तरी गतीने अतिशय जास्त आहे, त्याचा स्पीड फार आहे. सगळ्यात जास्त गती चंद्राची आहे आणि त्याला ह्या ग्रहमालिकेत फार महत्त्वाचं स्थान आहे.
त्यानंतर एकूण हे जे 9 ग्रह आहेत यामध्ये राहू केतूचं जरी का होईना ग्रह म्हणून उल्लेख होत असला तरी ते छेदनबिंदू आहेत एवढंच लक्षात ठेवा. त्याच्याबद्दल आपण पुढे अभ्यास करणार आहोत. आणि गेल्या काही वर्षात शोधलेले जे 3 ग्रह आहेत, हर्षल, नेपच्यून आणि प्लुटो, ते सर्व मिळून 12 ग्रह या सूर्यमालिकेत आहेत. मूळचे झाले सूर्यचंद्र दोनच, नंतर बुध, शुक्र, मंगळ, गुरु आणि शनी 5, नंतर राहू केतू आणि मग आताचे 3. ह्या ओळीने ते नाही आहेत. तुम्हाला ही सूर्यमालिका निश्चित अभ्यास करायची आहे. किती अंतरावर आहेत सूर्यापासून वगैरे सर्व काही तुम्हाला शिकवलं जाणार आहे. आणि त्या गणितावरच तर आपलं सगळं भविष्य अवलंबून आहे. प्रत्येक ग्रहाला गती असते, ती गती मोजायची आहे. तर या दृष्टीने तुम्हाला सूर्यमालिकेतल्या जशा ग्रहांची मी माहिती दिली तशी नक्षत्र आता प्रत्यक्षात तुम्ही मी जेव्हा सांगितलं आकाशगंगा आणि त्यामध्ये खूप तारे आहेत, तर आपल्या आकाशगंगामध्ये 400 बिलियन तारे आहेत आणि त्यामध्ये एक सूर्य, आपला सूर्य हाही ताराच आहे. आता या ताऱ्यांमधले काही नक्षत्र जी आहेत, जी ब्रह्मांडात आजपर्यंत ज्ञात झालेली आहेत, ती 88 आहेत. आणि त्या 88 नक्षत्रातली प्रत्यक्ष ज्योतिष अभ्यासाकरता जी घेतली गेली आहेत नक्षत्र ती 27 आहेत. 28वं जे अभिजित आहे त्याच्याबद्दलही मी तुम्हाला माहिती देणार आहे, पण सर्व साधारण अभ्यासाची 27 नक्षत्र ही धरली जातात. आणि मग आता सांगायचं म्हणजे राशी, तर राशी या 12 आहेत. आता मेष म्हणजे मेंढा, वृषभ म्हणजे बैल, तर मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन ह्या त्या 12 राशी आहेत. ह्या 12 राशी ह्याच्यातूनही ग्रह फिरतात, ह्या नक्षत्रातूनही फिरतात. आता ह्या राशी आणि नक्षत्रातून कसे फिरतात हे गणित तुम्ही समजून घेणार आहात. पण ज्या वेळेला हे फिरतात त्याच वेळेला ही गती आपल्याला मोजायची आहे. हे सगळा अभ्यास करताना आपल्याला पंचांग त्याचाही अभ्यास करायचा आहे. मी मगाशी तुम्हाला सांगितलं की सूर्याचा एक भासमार्ग आहे. ह्या भासमार्गावर सूर्य आणि चंद्र यांच्यातल्या अंतरावरून तिथी ठरल्या. ह्या तिथी तुम्हाला माहीत असतील. दोन पक्षातल्या आहेत ह्या, शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष. प्रतिपदा ते पौर्णिमा शुक्ल पक्ष आणि पुन्हा कृष्ण प्रतिपदा ते अमावस्या, यामध्ये पुन्हा प्रतिपदा ते अमावस्या, अशा 15-15 तिथी आहेत. आणि तरीही त्याला ज्योतिषात मात्र 30 तिथी मानलं जातं. त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आज मी तुम्हाला ग्रह, तारे म्हणजे आपल्या आकाशगंगेतले तारे, तारे म्हणजे नक्षत्रांचे समूह, तारे म्हणजे ज्ञात झालेले ज्योतिषाला 88 तारे आणि पुन्हा त्यातले 27 नक्षत्र ह्याच्याबद्दल माहिती दिली. लवकरच आपण पुढची माहिती घेणार आहोत.